ऑनलाईन अर्ज सुरू करण्यापूर्वी जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवा, नाहीतर अर्ज भरण्यास सुरुवात कराल आणि मग हमीपत्र लागते, ते अपलोड करण्यासाठी पुन्हा प्रिंट काढा, त्यावरती सही करा आणि परत अपलोड करा. यामध्ये बराच वेळ वाया जातो. अर्ज करण्याचा जो टेम्परामेंट आहे तो तुटून जातो. त्यामुळे कोणती कागदपत्रे आपल्याला ऑनलाईन अर्ज करताना लागणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड तुमच्याकडे असू द्या. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, परंतु हे जर तुमच्याकडे नसेल तर याच्यासाठी तुम्ही मतदान कार्ड अपलोड करू शकता, राशन कार्ड अपलोड करू शकता, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला देखील या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करता येते. उत्पन्नाचे प्रमाणपत्र ही अटसुद्धा शासनाने आता शिथिल केली असून त्याऐवजी पिवळे किंवा केसरी राशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर ते स्कॅन करा आणि अपलोड करा. त्यानंतर हमीपत्र, हमीपत्र या ठिकाणी डाउनलोड करून घ्यावं लागतं. डाउनलोड केल्यावरती त्यावरती सही करायची, स्कॅन करायचं आणि परत एकदा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना अपलोड करायचं आहे. त्यामुळं हमीपत्र डाउनलोड करून स्कॅन करून मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवा. बँक पासबुक तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवा आणि अर्जदाराचा जो फोटो आहे तो प्रत्यक्ष काढावा लागणार आहे, त्यामुळे ते स्कॅन करण्याची गरज नाही. या ठिकाणी अर्ज करताना मोबाईलचा कॅमेरा आपोआप चालू होतो आणि त्या ठिकाणी आपल्याला अर्जदाराचा फोटो काढता येतो. आता जाणून घेऊयात ही संपूर्ण प्रोसेस कशी आहे अगदी सोप्या भाषेमध्ये. ऑनलाईन अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे. तुम्हाला nari shakti doot app download करून तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं लागणार आहे. त्यानंतर जी पुढील प्रोसेस आहे ती आता अशी आहे. गुगल प्ले स्टोअरवरून nari shakti doot app तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. केवळ 10.40 MBचे हे ॲप आहे. एकदम पटकन हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होईल. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर हे ओपन करा. इतर माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसेल ती वाचून घ्या आणि स्किप करा. nari shakti doot app log in करण्याची जी पद्धत आहे ती अशी आहे. लाभार्थींनी दिलेल्या चौकटीमध्ये त्यांच्या सक्रिय नंबर टाकावा, टर्म आणि कंडिशन स्वीकार करा. मोबाईलवर आलेला OTP दिलेल्या चौकटीमध्ये टाकून OTP verify करा. अशा पद्धतीने तुम्ही आता nari shakti doot ॲपमध्ये लॉग इन झालेला आहात. आता nari shakti doot app profile update करायचं आहे तर ते कसं करावं लागतं? प्रोफाईल अपडेट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काही सूचना येतील, त्या अलाव करायच्या आहेत. त्यानंतर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा अशी लिंक दिसेल, त्यावरती टच करा. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी लाभार्थीचे पूर्ण नाव टाईप करा, ईमेल ID टाका, तुमचा जिल्हा निवडा, तालुका निवडा, नारी शक्ती प्रकार निवडा. नारी शक्ती प्रकारामध्ये विविध पर्याय तुम्हाला दिसतील. यामध्ये तुम्ही जर सर्वसाधारण महिला असेल तर गृहिणी हा प्रकार निवडा. सर्वात शेवटी अपडेट करा. अशा पद्धतीने आता तुमचे प्रोफाईल अपडेट झाले आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी हमीपत्र डाउनलोड करा. हा अर्ज सादर करण्यासाठी काही कागदपत्रे अपलोड करावी लागतात. यामध्ये हमीपत्र हे एक महत्त्वाचं कागदपत्र आहे. हे कागदपत्र अपलोड केल्याशिवाय हा अर्ज सादर करता येत नाही, म्हणून सगळ्यात आधी हमीपत्र डाउनलोड करून घ्या. त्यासाठी ॲपच्या खालील बॉटम बारवर दिसत असलेल्या योजना या पर्यायावरती टच करा. PDF अर्ज आणि हमीपत्र असे दोन पर्याय दिसतील, त्यावरती टच करून अर्ज आणि हमीपत्र डाउनलोड करून घ्या. हमीपत्र डाउनलोड करणे गरजेचे आहे.
माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करा. सगळ्यात आधी ही योजना या ॲपमध्ये शोधायची आहे. तर ॲपच्या बॉटम पट्टीवर nari shakti doot असा होम पर्याय दिसेल, त्यावरती टच करा. आता या ठिकाणी तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय दिसेल, त्यावरती टच करा. या ठिकाणी हे ॲप्लिकेशन सिक्युरिटी रिझनमुळे स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही. दोन मोबाईलचा उपयोग केलेला आहे, एका मोबाईलवरती अर्ज केलेला आहे आणि दुसऱ्या मोबाईलने शूटिंग केलेली आहे. त्यामुळे स्क्रीन रेकॉर्डिंग करता येत नसल्याने या ठिकाणी आपण अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. आता हा अर्ज ओपन होईल, त्यामध्ये माहिती भरण्यास सुरुवात करा. अर्जामध्ये कशा पद्धतीने माहिती भरावी लागणार आहे, कोणकोणती माहिती भरणं गरजेचं आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अर्ज ओपन झालेला आहे. महिलेचे संपूर्ण नाव तुम्हाला या चौकटीमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर पतीचे किंवा वडिलाचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. महिला जर अविवाहित असेल तर तिने या ठिकाणी तिच्या वडिलाचे नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. जन्मदिनांक निवडा या पर्यायावरती टच करताच या ठिकाणी तुम्हाला जन्मदिनांक निवडण्याची सुविधा मिळणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. तर जन्माचे ठिकाण जे आहे त्यामध्ये तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर शहर निवडा. शहर निवडा म्हणजे गाव शहर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचं नाव टाईप करा. तुमचा पिनकोड टाईप करा. ज्या ठिकाणी राहत असाल तो पत्ता देखील, तो पत्ता या ठिकाणी दिलेल्या चौकटीमध्ये व्यवस्थित टाईप करा. पत्ता टाईप केल्यानंतर तुमचा जो सक्रिय मोबाईल नंबर आहे, सक्रिय म्हणजे चालू स्थितीतला जो मोबाईल आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेल्या चौकटीमध्ये टाका. आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर तुम्ही शासनाच्या इतर एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर या ठिकाणी नाही असं लिहा. संपूर्ण माहिती अगदी खरी खरी लिहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आणि घेत नसाल तर नाही लिहा, घेत असाल तर होय लिहा. तर या ठिकाणी आपण आता शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ घेत नाही, त्यामुळे या ठिकाणी आपण नाही लिहिणार आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती जी आहे ती टाकायचं आहे. तुम्ही विवाहित असाल तर विवाहित निवडा, अविवाहित असाल तर अविवाहित या पर्यायावरती टच करायचं आहे. किंवा विधवा असाल, परित्यक्ते असाल, निराधार असाल, घटस्फोटित असाल, जी ही तुमची वैवाहिक स्थिती असेल ती दिलेल्या पर्यायामधून तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर अर्जदार खाते असलेल्या बँकेचे तपशील, तुमच्या बँकेचे तपशील या ठिकाणी टाकायचं आहे. त्यासाठी शक्यतो पासबुक ओपन ठेवा, तुमच्यासमोर ठेवा. बँकेचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचे नाव टाकल्यानंतर या ठिकाणी बँकेचा जो खाते क्रमांक आहे तो देखील या ठिकाणी सविस्तर टाकायचा आहे. IFSC code टाका. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, होय किंवा नाही, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. आता या ठिकाणी जी कागदपत्रे आहेत ती अपलोड करायची आहेत. सगळ्यात आधी आधार कार्ड अपलोड करा. तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करून ठेवलेलं ते आधार कार्ड अपलोड करून घ्या. त्यानंतर अधिवास जन्म प्रमाणपत्र अपलोड करा. उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हणजेच आता जे वरती सांगितलेलं आहे, उत्पन्नाच्या प्रमाणपत्राच्या ऐवजी तुम्ही पिवळे राशन कार्ड किंवा केसरी राशन कार्ड अपलोड करू शकता. अधिवास जन्मपत्र पत्र अधिवास प्रमाणपत्र म्हणून तुम्ही मतदान कार्ड अपलोड करू शकता. अर्जदाराचं हमीपत्र अपलोड करा, बँक पासबुक अपलोड करा आणि सर्वात शेवटी अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला काढायचा आहे. तुम्ही जसं या ठिकाणी टच कराल, मोबाईलचा कॅमेरा चालू होईल आणि अर्जदाराला समोर उभं करून या ठिकाणी व्यवस्थित अँगलना फोटो काढा, कॅप्चर करा. अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. हा अर्ज जतन करू. त्यानंतर अर्ज सादर केल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर या ठिकाणी ॲक्सेप्ट करायचं आहे. जे हमीपत्रात लिहिलेलं आहे ते ॲक्सेप्ट करायचं आहे. हे सगळं हमीपत्र वाचून घ्या आणि त्या ठिकाणी नंतर स्वीकारा असा एक पर्याय तुम्हाला दिसेल. या पर्यायावरती तुम्हाला टच करायचं आहे. आता या ठिकाणी माहिती जतन करायची आहे.
अर्ज जतन केल्यावर तुम्ही जी माहिती अर्जामध्ये भरलेली आहे ती सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसेल. सर्व माहिती व्यवस्थित पाहून घ्या. माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यावरच फॉर्म सबमिट करा या बटनावरती टच करा. फॉर्म सबमिट झाल्यावर परत एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाकून सबमिट केल्यावरच तुमचा अर्ज सबमिट होईल. तुमचा अर्ज सबमिट झाला आहे का हे तपासून पाहण्यासाठी परत एकदा होम या बटनावरती टच करा. केलेले अर्ज या बटनावरती टच करा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जाचा कोड नंबर दिसेल, NYC number दिसेल, तुम्ही अर्ज कधी सादर केला त्याची तारीख दिसेल. असे दिसले तरच तुमचा अर्ज सादर होईल, नसता तुमचा अर्ज अजून सादर झाला नाही असे समजून जा.